कालपासून अ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार श्री नरसय्या आडम यांनी अमुक एका पक्षाला पाठिंबा दिल्या दिला आहे या संदर्भातले पॉम्पलेट्स आणि मेसेजेस सोशल मीडियावर फिरत आहेत. या संदर्भात श्री नरसय्या आडम यांच्या वतीने ॲडव्होकेट श्री वासम यांनी तक्रार दिल्यावरून सदरील प्रकार हा खोटा असून अफवा पसरवल्या जात आहेत आणि श्री नरसय्या आडम यांची बदनामी केली जात आहे अशा आशयाची तक्रार प्राप्त झाल्यावरून सदर बाजार पोलीस स्टेशन येथे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकशे तेवीस चार नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याचा तपास सुरू आहे. या संदर्भातली माहिती माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या मीडिया सेलला सुद्धा देण्यात आलेली आहे.
सर, हा व्हायरल कोण करत आहे पॉम्पलेटचं पाठिंबाच्या संदर्भात?
अ, सदर गुन्ह्याचा तपास करण्यात येत असून तपासामध्ये ते निष्पन्न होईल.
मग नागरिकांना काय आव्हान आहे सर पोलिसांतर्फे?
पोलिसांतर्फे नागरिकांना आवाहन आहे, आज मतदानाचा दिवस आहे, सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. एक जागरूक नागरिकाप्रमाणे आपला मतदानाचा हक्क हा बजावला गेला पाहिजे, एवढंच आवाहन पोलिसांकडून केलं जाईल.
कुठल्या कुठल्याही अफवांवरती.
मध्यरात्रीच्या सुमारास अत्यंत असत्य, दिशाभूल करणारं रात्री अडीच वाजता त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे. ते धातांत कुठं आहे त्याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये आम्ही फिर्याद दिलेली आहे. पोलीस कमिशनरशी स्वतः बोललो, जिल्हाधिकाऱ्याशी बोललो, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यासुद्धाकडे आम्ही तक्रार दिलेली आहे. अत्यंत बदमाशगिरी त्यांनी केलेली आहे, परंतु आमचा विजय विजयी रथ कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही. कोणत्याही अफवाला बळी पडू नका, कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका. आत्मविश्वास व्यक्त करत आहे. पुन्हा एकदा जनतेला मी अभिवचन देत आहे, मरेपर्यंत लाल झेंडा राहणार. कधीही मी माघार घेणारा माणूस नाही. मरण पत्करेन परंतु शरण जाणार नाही. या गोष्टीवर आपण विश्वास ठेवा. चला, मतदानाकरता बाहेर पडा.